नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला घेऊन चालली आहे एका आंब्याच्या बागेमध्ये, जिथे आंबे कसे काढले जातात, ते कसे कॅरी केले जातात, पेटीमध्ये कसे भरले जातात आणि आपल्यापर्यंत कसे पोचवले जातात, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकता, वाटेमध्ये जाताना खूप साऱ्या आंब्याच्या बागाच आपल्याला लागलेल्या आहेत, कारण आपण आहोत आंब्याचं माहेरघर आणि माझ्या सासरी देवगडमध्ये. तर बघू शकता, आता आंब्याच्या बागेमध्ये आपण पोचलो आहे आणि तुम्ही पायाखाली बघू शकता की अशी भुसभुशीत लाल किंवा काळी अशी माती नाही आहे, दगडासारखं काथळ असं आहे, म्हणजे म्हणजे काथळ जमीन असं म्हटलं जातं याला. आणि या जमिनीमध्येच हापूसची रोपं आहेत, ती खूप छान बहरतात आणि क्वालिटी आंबा मिळतो. आणि ही जमीन आहे ती देवगड परिसरातच आढळते, म्हणून देवगडचा हापूस आंबा हा पूर्ण जगामध्ये सुप्रसिद्ध आहे. आता याच आंब्याला आपल्यापर्यंत कसं पोहोचवलं जातं हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बघू शकता, बागेच्या मध्यभागी एक असं घर बांधलेलं आहे या काकांनी, जेणेकरून आंब्याची काढणी झाल्यानंतर त्याची साठवणी तिथे केली जाते. तर माझ्या हातामध्ये तुम्ही आंबा बघू शकता, त्याची साईज किती मोठी आहे. तर साईजनुसार, त्याच्या वजनानुसार आंब्याला नंबर पडले जातात, म्हणजे 1 नंबरचा आंबा, 2 नंबरचा आंबा, अशा प्रकारे आंब्याचे असे डिवायडेशन होऊन मग तो आंबा आपल्यापर्यंत पोहोचवला जातो आणि त्या आंब्याची किंमत ठरते. तर तुम्हाला डिटेलमध्ये समजवते. बघू शकता, आतल्या रूममध्ये असे वेगवेगळे पसरवून ठेवलेत आंबे, म्हणजे आंब्याच्या साईजनुसार, त्याच्या नंबरनुसार त्यांना वेगवेगळं असं पसरवून ठेवलेलं आहे. तर ते कसं ओळखलं जातं, तर आंब्याचं वजन केलं जातं. मी तुम्हाला समोर वजन आहे ते करून दाखवते. तर हा आंबा जवळजवळ 328 ग्रॅम भरतोय, म्हणजे हा 2 नंबरचा आंबा असा समजला जातो. आणि 1 नंबरचा आंबा असतो तो जवळजवळ अर्धा किलोला जाऊन टच करतो, तो 1 नंबरचा आंबा असतो. तर मी तुम्हाला दुसरा आंबा आहे त्याचं वजन करून दाखवते. तर हा साईजने मोठा होता आणि याचं वजन तुम्ही बघू शकता 438 ग्रॅम भरलेलं आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा किलोला तो टच होतोय. आणि ह्याहूनही मोठे असतात, म्हणजे पूर्ण अर्धा किलोचे आंबे किंवा अर्धा किलोपेक्षाही बाहेर असतात, एवढे मोठे मोठे आंबे या बागेतून निघले जातात. आणि हे आंबे आहेत ते व्यवस्थित पॅक करून मार्केटमध्ये पोहोचवले जातात. तर इथे तुम्ही बघू शकता, देठ आहेत ते कट करायचं काम चालू आहे. 1 इंच किंवा अर्धा इंच भाग ठेवून बाकीचा देठ असा कटरनी कट केला जातो. असं यासाठी केलं जातं कारण डागाचे जे वरंगळे आहेत ते आंब्यावर उठू नयेत आणि तो छान पिवळा धम्म दिसावा, मार्केटमध्ये दिसताना तो एकदम क्वालिटी दिसावा, यासाठी ही प्रोसेस केली जाते. आता मी तुम्हाला पेटी कशी भरली जाते हे दाखवते. म्हणजे लांबच्या मार्केटसाठी ज्या लाकडी पेट्या असतात त्या पाठवल्या जातात आणि जवळच्या मार्केटसाठी किंवा पाहुण्या पयांना, मित्रमंडळींना देण्यासाठी असे हे कागदी पेट्या असतात ना, त्या वापरल्या जातात. तर तुम्ही बघू शकता, आधी खाली जे गवत आहे ते घातलं जातं, त्याच्यानंतर न्यूजपेपर घातला जातो आणि मग आंबे असे रचून ठेवले जातात. असं नाही की 1 डझन भरायचे आहेत ना तर 12 आंबे पटपट भरले, असं नाही. आंबे भरतानासुद्धा त्यांची टेक्निक तुम्ही बघू शकता.
व्यवस्थित देठासमोर देठ ठेवून एकसारखे हलक्या हाताने भरले जातात आणि प्रत्येक आंबा हा फुसून भरला जातो. म्हणजे एक आंबा झाडावरून काढून मार्केटपर्यंत पोहोचेपर्यंत त्यांच्या हातातून किती वेळा जातो याची गिनती आपण करू शकत नाही, एवढी त्या आंब्याची काळजी घेतली जाते. कारण आंबा जरा जरी आपटला गेला तरी तो आतून खराब होतो, म्हणून बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवून हा खूप आंबा सांभाळून आपल्यापर्यंत पोहोचवतात. तर बघू शकता एकनी एक आंबा त्यांनी फुसून पेटीमध्ये भरलेला आहे. तर ही पेटी आहे ती कागदी भरलेली आहे. तर तुम्हाला जी लाकडी पेटी आहे ती कशी भरतात ते सांगते. लाकडी पेटीला मधी मधी गॅप असतो का, जसा कागदी पेटीला अजिबात नसतो. तर लाकडी पेटी भरताना गवत आहे ना ते असं कडेनी लावलं जातं, म्हणजे ते पूर्ण चौकोनी आतमधून सील केलं जातं. म्हणजे आंबा आहे तो बाहेरून दिसतही नाही आणि बाहेरची हवा किंवा उन्हाची किरणं डिरेक्टली आंब्यावर पडत नाही, तो आतमध्ये सेफ राहतो, त्यासाठी हे केलं जातं. आणि हे जे गवत आहे ते सुद्धा म्हणजे कुसून असलेलं जे सॉफ्ट गवत आहे ते वर्षभराचं साठवून ठेवलं जातं, मगच त्यांना यूज होतं. तर हा छोटासा टाईम ब्लॉक घेतलेला आहे मी, तुम्ही बघू शकता जवळजवळ 10 मिनिटाचा आहे. पण आम्ही आहे तर एका ठिकाणीच बसून आहोत. तर ते काका असू देत, काकू किंवा तो दादा एकसारखं काम करतायत, म्हणजे ते जरासुद्धा थांबलेले नाहीत, एक सेकंदही वाया घालवत नाहीत. असं आंब्याचं सीझन चालू असेपर्यंत दिवस ते संध्याकाळपर्यंत त्यांचं तेच काम असतं. त्या शेतकऱ्याची किती मेहनत असते ह्या आंब्याच्या पाठीमागे आपण गिनतीही लावू शकत नाही. खूप मेहनतीनंतर तो आंबा आपल्यापर्यंत पोहोचवला जातो. आणि लाकडी पेटी असतात त्या बघू शकता, त्यांना असे 3 भाग असतात, त्याच्यावरती माहिती लिहिलेली असते, म्हणजे देणाऱ्याचं नाव, घेणाऱ्याचं नाव, आंबा किती डझनाचा आहे, कोणत्या क्वालिटीचा आहे, हे सगळं डिटेलिंग आहे ते त्याच्यावरती लिहिलं जातं. म्हणजे कोणत्या बागेतून आंबा आला आहे हा गिरायकाला कळतो. आणि आंबा पॅक करताना त्यांच्या नावाची एक चिठ्ठी त्याच्यामध्ये ठेवली जाते, जेणेकरून तुम्हाला जर आंबा आवडला तर तुम्ही पुन्हा फोन करून तो मागवू शकाल. अशा प्रकारे ह्या आंब्याच्या पेट्या आहेत त्या सील केल्या जातात. आणि सील केल्यानंतर जी दोरी बांधली जाते, एक पट्टी असते प्लास्टिकची अशा प्रकारची, तर ती बांधण्यासाठी सुद्धा अशा प्रकारची 2 यंत्र असतात, जेणेकरून आंबा एकदा पॅक केला तर तो ज्याला हवा आहे त्याच्याकडेच तो जाऊन ओपन होतो, कारण मध्ये एकदा ओपन केला तर पुन्हा आहे तसा तो पॅक करता येत नाही, यासाठी ही प्रोसेस केली जाते. तर आंबा कसा पॅक करायचा हे मी तुम्हाला दाखवलं. तर आता आंब्यांच्या झाडाकडे घेऊन जाते मी तुम्हाला. तर मध्ये मध्ये त्यांनी तोतापुरीची झाडं अशी किंवा चिक्कूची, बाकीच्या फळांची सुद्धा झाडं लावलेली आहेत घरी खाण्यासाठी. आणि हे आहे तर हापूस आंब्याचं झाड आहे. बघू शकता आंबा जमिनीपासून किती अंतरावरती लागला आहे, जेणेकरून लहान मुलंसुद्धा हाताने काढू शकतात. आणि आता मी तुम्हाला बागेच्या मध्यमभागी घेऊन चालली आहे, जिथे आंब्याची काढणी होते, म्हणजे आंबा कसा काढला जातो हे बघू शकता तुम्ही. आणि आंब्याच्या झाडाचा जो घेर आहे तो तुम्ही बघू शकता, खूप मोठ्या घेराची आंब्याची झाडं कोकणामध्ये बघायला मिळतात. आणि प्रत्येक घेराला म्हणजे आंब्याच्या झाडाला असा पार बनवला जातो, जेणेकरून तिथे थोडीशी मातीची भर, खताची भर अशी दिली जाते. असे हे पार किंवा बांध प्रत्येक झाडाला बांधले जातात. तिथे बघू शकता आंब्याच्या झाडावर हा दादा चढलेला आहे आणि तो काठीच्या साहाय्याने तो आंबा काढतोय, म्हणजे याला घळ असं म्हटलं जातं कोकणामध्ये.
म्हणजे लांब काठीच्या पुढे एक जाळं असतं आणि त्याच्यामध्ये एक छोटीशी पात असते, जेणेकरून आंब्याचा देठ आहे तो अलगद कट होतो आणि आंबा त्या जाळ्यामध्ये अडकतो, म्हणजे तो खाली पडून आपटण्याची शक्यता असते. तो आपटू नये म्हणून ही प्रोसेस केली जाते. आणि एक एक आंबा बघून पारखून जो पाडाला आलेला आहे म्हणजे मॅच्युअर झालेला आंबा ओळखूनच काढावा लागतो, कारण जर कोवळा आंबा काढला तर त्याची चव आहे ती प्रॉपर येत नाही, म्हणून व्यवस्थित बघून सवरून आंबे आहेत ते काढले जातात. तर हे आंबे काढण्यासाठी ज्याला त्या गोष्टीची नॉलेज आहे तीच माणसं लागतात. आता हे काढलेले आंबे आहेत ते एक एक करून झाडाला लावलेल्या बास्केटमध्ये काढले जातात. म्हणजे तुम्हाला दिसत असेल एक बास्केट दोरीने बांधलेले आहे, त्या बास्केटमध्ये सगळे आंबे कलेक्ट केले जातात आणि हळूवार दोरीच्या साहाय्याने ते खाली सोडलं जातं बास्केट आणि मग त्या बास्केटमधले आंबे कॅरेटमध्ये घातले जातात. अशा प्रकारे याची काढणी केली जाते. तर तुम्हाला वाटेल एका झाडाची काढणी एकदा केली की झालं, तर तसं नाही. प्रत्येक स्टेजला आंबा आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने मॅच्युअर होत असतो. म्हणजे आज जे कोवळे आहेत ते दर 2 दिवसांनी मॅच्युअर होतात. तर तशा प्रकारे त्यांना एका झाडाच्या आंब्याची काढणी आहे ती दर 2 दिवसांनी करावी लागते. असा आंब्याचा सीझन संपेपर्यंत करावं लागतं. म्हणजे आता ही टोपली खाली घेतलेली आहे आणि तुम्ही मगाशी बघितलाच असाल माझ्या हातामध्ये जो आंबा होता तर त्याची साईज किती मोठी आहे. तर ह्या साईजनुसार त्याच्या वजनानुसार त्याचं जे म्हणजे त्याचे जे नंबर आहे तो ठरला जातो आणि त्याची किंमत ठरवून मग तो पॅक करून मार्केटमध्ये पोहोचवला जातो. आता जे हे टोपलीमधले आंबे आहेत ते कॅरेटमध्ये एक एक करून भरले जातात. तुम्ही बघू शकता, असं नाही आहे की टोपली पटकन कॅरेटमध्ये ओतली आणि घेऊन गेलं. जेवढे आंबे निघतील तेवढे एक एक करून त्या कॅरेटमध्ये भरले जातात, जेणेकरून त्या आंब्याला धक्का लागू दे नको, कारण जरासुद्धा धक्का लागला तर आंबा आहे तो आतून खराब होतो. त्यामुळे ही सगळी काळजी घेतली जाते आणि असा कॅरेटमधून कोणाच्याही डोक्यावर ठेवून तो त्या घरापर्यंत वाहला जातो. ह्या आंब्याच्या बागेचा व्याप आहे म्हणजे जे क्षेत्रफळ आहे ते खूप मोठं आहे आणि ह्या आंब्याच्या बागामध्ये पूर्ण पायी काम केलं जातं. असं नाही आहे की झाडापासून ट्रॅक्टर किंवा ट्रक टेम्पो नेला जातो, पूर्ण पायी काम केलं जातं. म्हणजे त्यांची मेहनत तुम्ही बघू शकता की किती आहे. तर आता आम्ही आंब्याची झाडं आहेत ती बघून झाली. तर आता आम्ही पुन्हा त्या घरी निघालो आहे जे मध्यभागी घर बांधलं होतं. तर जाता जाता आमची नजर पडली की झाडावरतीच एक आंबा पिकला होता. मस्त असा पिवळा धम्म झाला होता आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही पक्ष्याने त्याला टोच मारली नव्हती. नाही तर असं खूप कमी वेळा होतं की आंबा झाडावर म्हणजे कोणतंही फळ झाडावर पिकतं आणि पक्ष्यांच्या तावडीतून ते वाचतं. तर असं वाटतं की आमच्यासाठी हा ठेवला होता. तर मस्त असा आंबा झाडावर पिकलेला तुम्ही बघू शकता किती छान त्याचा कलर आहे आणि झाडावर पिकलेल्या फळाची चव काय वेगळीच असते, म्हणजे खूप मस्त चवीला होता हा आंबा.
तर आंब्याची बाग आहे ती फिरून झाली, आंबे कसे भरतात हे बघून झालं, तर काढतात कसे हेही बघितलं. तर असं वाटलं की आपणही एखादा आंबा काढून बघूया, समजेल तरी कसा काढला जातो. तर मी एक आंबा काढायचा ठरवला तर जवळजवळ 2 ते 3 मिनिट लागले मला एक आंबा काढायला. म्हणजे जर मी आंबा काढायचा ठरवला ना तर त्यांचं आठवड्याचं काम मी 2 महिने चालवेन, इतका स्पीड कमी होता माझा. तर अशा पद्धतीने आंबा तर काढून झाला, आनंदही खूप वाटला की आपणही आंबा काढू शकतो, एक मजेचा भाग आहे. तर मी काढला तर मिस्टरांना वाटलं की तू काढलीस तर मी का नाही, तर त्यांनीही एक आंबा काढून बघितला. तर अशी काही टूर आमची मस्त मजेत गेली आणि आंब्याच्या बागेत येऊन आम्हाला खरंच खूप मस्त वाटलं आणि माणसंही खूप प्रेमळ आहेत. मेन म्हणजे खूप प्रामाणिकपणे चांगल्या क्वालिटीचा आंबा आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ते प्रयत्न करतात. तर यांचा नंबर आहे तो मी व्हिडिओच्या लास्टला देईन, जेणेकरून तुम्हाला जर हा क्वालिटी आंबा प्युअर देवगडचा बिना भेसळचा हवा असेल तर त्यांना डिरेक्टली कॉल करून तुम्ही मागवू शकता आणि तुमच्यापर्यंत तो ओरिजिनल आंबा पोहोचवला जाईल. आतापर्यंत मी तुम्हाला हे आंबे दाखवले, कसे काढतात कसे भरतात. तर या आंब्यापासून काही प्रोडक्ट तयार करतात ह्याच घरामध्ये काकू, तर मी ते प्रोडक्ट तुम्हाला दाखवते. तर पुन्हा घराकडे जाताना मला एक वेगळं झाड दिसलं, म्हणजे मसाल्याचं झाड आहे हे, याला दालचिनीचं झाड असं म्हटलं जातं असं त्या काकांनी सांगितलं. मी तर पहिल्यांदाच बघितलं दालचिनीचं झाड कसं असतं ते. तुम्ही जर याआधी कधी बघितलं असेल, तुम्हाला दालचिनीचं झाड कसं असतं हे माहीत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता मी तुम्हाला ते प्रोडक्ट दाखवते, म्हणजे आंबापोळी बघू शकता, ही पूर्ण तयार झालेली आंबापोळी आहे. आंबापोळीची जी प्रोसेस आहे म्हणजे पूर्ण रेसिपी मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन ह्याच बागेतला आंबा वापरून. तर तुम्हाला आता मी दाखवते, बाकीची काही वाळवणंसुद्धा काकींनी घातली होती. तर ह्या ज्या आंबापोळी तुम्हाला दिसतात, ज्याला कोकणामध्ये साठं असंही म्हटलं जातं, तर हे असे ट्रेमध्ये मोठ्या ताटांमध्ये असं पसरवून उन्हामध्ये कडक वाळवलं जातं आणि मग आपल्याला हव्या त्या पीसमध्ये त्याला कट केलं जातं. तर असा काहीसा आमचा आजचा दिवस होता. तर आजचा व्हिडिओ, आजची टूर तुम्हाला कशी वाटली तर नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसोबत, रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. Bye bye.